Hello friends, welcome back to my channel. मुंबई उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका क्रमांक 19 सगळ्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त असे GK GSचे प्रश्न. याआधी एकूण 18 व्हिडिओ झाले आहेत, तेही खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, सगळे PYQ आहेत. ठीक आहे, आजचा आपला पहिला प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयात किती न्यायाधीश असतात? तर बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये एकूण 15 न्यायाधीश असतात. क जे ऑप्शन आहे ते आपलं बरोबर आहे. बघा, 15 न्यायाधीश असतात. निवड कोण करतो? संयुक्त राष्ट्र महासभा आणि सुरक्षा परिषद मिळून निवड करतात. त्यांचा कार्यकाळ बघा 9 वर्षाचा असतो. पुनर्निवडणूक होते, न्यायाधीश पुन्हा निवडले जाऊ शकतात. आणि राष्ट्रीयत्व बघा, एका देशाचे 2 न्यायाधीश एकाच न्यायालयात असू शकत नाही. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क म्हणून संविधानातील कोणत्या दुरुस्तीद्वारे रद्द करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक ड, 44वी दुरुस्ती. ठीक आहे, तर बघा ती कधी झाली होती? 1978मध्ये झाली होती. तर परिणाम बघा, मालमत्तेचा हक्क जो होता तो मूलभूत हक्काच्या यादीतून काढून टाकण्यात आला. आता सध्याची स्थिती काय बघा, हा जो आहे हक्क तो कलम 300 अ मध्ये म्हणजे ए मध्ये अंतर्गत कायदेशीर किंवा घटनात्मक अधिकार म्हणून आत्ताची स्थिती आहे त्याची. तर कलम 31 जो होता तो पूर्वीचा मूलभूत हक्क रद्द करून कलम 300 ए मध्ये आता तो जोडला आहे. उद्देश काय बघा त्याचा, सामाजिक समानता आणि संपत्तीच्या न्याय वितरणाच्या ध्येयासाठी हा बदल करण्यात आला आहे. ठीक आहे, तर बघा यानुसार तुम्हाला जर प्रश्न कसाही आला की 44वी घटना दुरुस्ती कधी केली होती, तर 1978मध्ये. ठीक आहे, आता तो जो नवीन स्थिती काय आहे त्या कलमाची म्हणजे त्या हक्काची, त्याला कुठे जोडण्यात आलं आहे? तर बघा 300 ए मध्ये जोडवण्यात आलं आहे त्याला. कायदेशीर कलम 31 पूर्वीचा मूलभूत हक्क रद्द केला आहे आणि आता त्याला 300 ए मध्ये जोडलं आहे. आणि त्याचा उद्देश काय, तर याच्यामध्ये बघा आपण जेवढे पण प्रश्न बघतोय त्याच्यामध्ये आपण प्रश्नाचं थोडंसं विश्लेषण करणार आहे, जेणेकरून तुम्हाला कसाही प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर येता यायला पाहिजे. ठीक आहे, किंवा दुसऱ्या कोणताही एक्झाम असेल तर तुम्हाला त्याचं प्रिपरेशनही इनडायरेक्टली झालं पाहिजे. प्रश्न तिसरा बघा, कोणत्या कराराने आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाची स्थापना केली? तर बघा ऑप्शन क्रमांक अ, रोम कराराने. ठीक आहे, तर बघा त्याची स्वीकृती कधी होती? 17 जुलै 1998. अंमलबजावणीची तारीख किती होती? 1 जुलै 2002. स्थापना काय कधी झाली? या करारामुळे जगातील पहिले कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय ICC स्थापित झाले आहेत. ठीक आहे, कधी झाली अंमलबजावणी? 1 जुलै 2002 रोजी जगातील पहिले कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय स्थापित झाले. कोणत्या करारानुसार? रोम करारानुसार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, देशाच्या कोणत्या भागात राहण्याचा आणि स्थायिक होण्याचा मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत प्रदान केला आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक क 19(1)(e). ठीक आहे, तर बघा कलम 19मध्ये बाकीच्या कोणकोणत्या गोष्टी येतात? तर कलम 19मध्ये स्वातंत्र्याची हमी देतो, ज्यात भाषण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततेने एकत्र जमणे, संघटना स्थापन करणे, मुक्त संचार, राहणे, स्थायिक होणे आणि कोणताही व्यवसाय करणे याचा समावेश आहे. ठीक आहे, म्हणजे एकूण त्याच्यामध्ये 6 जे आहेत ते गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? वरतीच आपण हा प्रश्न बघितला की त्याची स्थापना कधी झाली होती. ठीक आहे, तर त्याचे जे मुख्यालय आहे ते हेग इथे आहे.
ओके, तर हेग कुठे आहे? तर हेग जे आहे ते नेदरलँडमध्ये आहे. तर स्थापना आपण वरती बघितली होती, म्हणजे अंमलबजावणी कधी झाली होती? 1 जुलै 2002 रोजी झाली होती. ठीक आहे, बघा तुम्हाला कसाही प्रश्न आला तर उत्तर देण्याच्या हेतूने मी तुम्हाला एवढं डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. फक्त 5 प्रश्न घेतले आहे. जर पुढे जास्त